नमस्कार, मी drshilpa. Healthy मी या यूट्यूब चॅनलवरती आज आपण नाकातलं हाड वाढणं म्हणजे काय, त्याच्यावरती घ्यावयाची काळजी आणि त्याच्यावरचा उपचार काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नाकातलं हाड वाढणं किंवा नाकातलं हाड वाढलेलं आहे असा एक समज असतो, पण खरं तर नाकातलं हाड वाढत नाही. तर नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक सेप्टम असतो किंवा एक पडदा असतो, ज्याला मेडिकल लँग्वेजमध्ये कार्टिलेज बोलतात. तो एक हाडांचाच भाग आहे, पण थोडंसं मऊसर हाड असतं ते. तर ह्या हाडाला जेव्हा कुठल्या कारणांमुळे सूज येते किंवा तो एका बाजूला कर्व होतो, तेव्हा नाकपुडी ब्लॉक होणं किंवा दम घुटल्यासारखं वाटणं, नाकामध्ये किंवा सायनसमध्ये कफ साठणं अशा तक्रारी होऊ शकतात. तर हाच किंवा त्रास म्हणजे नाकातलं हाड वाढलं असं एक समज असते, पण तो हाड वाढत नाही आहे, तर ह्या कार्टिलेजला किंवा ह्या सेप्टमला सूज आलेली असते, ज्याला मेडिकल लँग्वेजमध्ये हायपरट्रॉफी म्हणतात. तर हे हाड वाढणं किंवा हायपरट्रॉफी होणं किंवा सूज येणं कशामुळे होऊ शकतं? तर याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की कुठल्या तरी कारणामुळे इरिटेशन होऊन तिथे हे हायपरट्रॉफी होऊ शकते. काही लोकांना ॲलर्जिक सर्दी असते, वारंवार शिंका येतात आणि त्याच्यामुळे हे हायपरट्रॉफी होऊ शकते. तर ही ॲलर्जी होते कशामुळे? तर काही लोकांना धूर, धूळ या गोष्टीची ॲलर्जी असते, बऱ्याच लोकांना उग्रवासाची ॲलर्जी असते, काही लोकांना एखाद्या विशिष्ट खाद्यपदार्थाची सुद्धा ॲलर्जी असू शकते, प्राण्यांचे केस याची सुद्धा घरी काही तुमच्या मांजरं कुत्री असतील तर त्यांच्या केसांची पण स्पेसिफिक ॲलर्जी असू शकते. तर ॲलर्जी ही खूप वेगवेगळ्या प्रकारची असते, त्यामुळं कुठल्या गोष्टीमुळे तुम्हाला ही ॲलर्जिक सर्दी झालेली आहे किंवा त्या शिंका कुठल्या वातावरणात गेल्यामुळे येतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या ॲलर्जिक सर्दीमुळे किंवा ह्या ॲलर्जीजमुळे इरिटेशन होऊनसुद्धा तिथे ह्या नाकातल्या सेप्टमला किंवा त्या पडद्याला सूज आली तरीही सुद्धा नाक ब्लॉक होणं, नाक गच्च होणं अशा तक्रारी होऊ शकतात. तर ह्याच्यासाठी मग आपल्याला काय करता येईल? तर पहिल्यांदा आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ही ॲलर्जी होते कशामुळे, की तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक गोष्टीची ॲलर्जी आहे हे जाणून घेऊन त्या ॲलर्जीपासून तुम्हाला काही महिने दूर राहावं लागेल.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही ॲलर्जी किंवा काही वेळा पेशंट विचारतात की डॉक्टर, मला आधी कुठली ॲलर्जी नव्हती, मग आत्ता अचानकच ही मध्येच ॲलर्जी कशी काय मला ह्या गोष्टीची झाली आहे? याचं दुसरं उत्तर म्हणजे की तुमची इम्युनिटी लो होते. मग आता इम्युनिटी लो कशामुळे होते? तर बऱ्याचशा गोष्टी त्याला कारणीभूत आहेत की तुमच्या शरीरामधल्या रक्ताचं प्रमाण कमी असेल, तुमचं खाणं वेळेवर नसेल, तुमची झोप प्रॉपर होत नसेल, तुमचं पोट साफ होत नसेल, बऱ्याच किंवा काही तुमच्या आजारांमुळे तुम्ही त्याच्यामध्ये रिकव्हरी होत असताना तुमची इम्युनिटी प्रॉपर डेव्हलप झालेली नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमची इम्युनिटी लो असू शकते. पण एक साधारण एक कल्पना तुम्हाला द्यायची झाली ह्या आजाराबद्दलची की नाकातलं हाड वाढणं किंवा sinusitis किंवा ॲलर्जिक सर्दी ह्या गोष्टी कफज व्याधी आहेत. म्हणजे शरीरातला कफ वाढला की हे आजार तुम्हाला होणार. तर मग हा कफ कशामुळे वाढतो हे पहिला तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. तर कफ म्हणजे तुम्ही बेकरीचे पदार्थ जास्त खात असाल, दह्याचं प्रमाण जास्त खात असाल, थंड पदार्थ जास्त खात असाल किंवा साध्या गोष्टीत किंवा साध्या भाषेत सांगायचं झालं की जो पदार्थ चिकट आहे, खाल्ल्यानंतर घशाला चिकटतो, ते सगळे पदार्थ कफ वाढवणारे आहेत. पण नॉर्मली दही, थंड पदार्थ, बेकरी पदार्थ, चॉकलेट हे सगळे पदार्थ कफ वाढवणारे आहेत. त्यामुळे त्याचं जर वारंवार तुमचं सेवन होत असेल, थंड पदार्थ वारंवार घेतले जात असतील तर ठराविक काळानंतर तुमच्या शरीरातलं कफाचं प्रमाण हे वाढणार आहे आणि मग तुमची इम्युनिटी कमी होऊन तुम्हाला हे कफाचे त्रास, जुनी सर्दी अशा सगळ्या गोष्टी होऊन पुढे हे हायपरट्रॉफी म्हणजे नाकातलं हाड वाढणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत की ज्या गोष्टीची ॲलर्जी आहे त्या गोष्टीपासून काही महिने दूर राहणं आणि हा जो कफज आहार आहे की ज्याच्यामुळे तुमचा कफ वाढतो ह्या गोष्टी काही दिवस 100% तुम्ही बंद केल्या पाहिजेत. आता हे झाले घ्यावयाची काळजी. मग आता हा जो काही ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे नाकातलं हाड वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे रात्री श्वास घेताना त्रास होतोय, दम घुटतोय किंवा सायनसेस ब्लॉक झाल्यामुळे तुमचं डोकं दुखतंय, मायग्रेनचा त्रास होतोय आणि त्याचा असर होऊन तुमच्या डोळ्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतोय, कान गच्च होत आहेत, असे खूप सारे प्रॉब्लेम्स हे सायनस ब्लॉक झाल्यामुळे होऊ शकतो. तर अशा वेळी हा सायनस ब्लॉक होतो कशामुळे? तर हा नाक ब्लॉक झाल्यामुळे किंवा एखादी नाकपुडी ब्लॉक झाल्यामुळे कफाचा निचरा किंवा कफ बाहेर पडत नाही किंवा कफ जास्त प्रमाणात घट्ट झाल्यामुळे त्या सायनसमध्ये साठायला लागतो आणि मग सायनस पूर्णपणे भरल्यामुळे हे sinusitis होतो. तर हा सायनसमधला जो कफ आहे तो बाहेर काढण्यासाठी आपल्याकडे पंचकर्मातली एक नस्य नावाची थेरपी आहे, ज्याच्यामध्ये आपण औषधी तेल नाकामध्ये सोडतो. ह्याच्या काही सेटिंग्ज असतात आणि त्याच्यामुळे काय होतो, जो चिकट झालेला कफ असतो कारण वाफ घेतली तरी सुद्धा प्रायमरी लेवलला सायनस क्लिअर होत असतात. पण या सायनोसायटिसमध्ये काय होतं की कफाचं प्रमाण जास्तच घट्ट झाल्यामुळे हा इझिली सुटत नाही. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे की आपल्याला पहिला तिथे ऑइलिंग करावं लागणार आहे. त्यामुळे अणुतेल, षडबंधू तेल किंवा काही प्रकृतीनुसार काही तेलं वेगळी येतात, तर ती तेलं आपण काही सेटिंग्जमध्ये तुमच्या नाकामध्ये सोडतो आणि तो कफ पहिला लूज करून घेऊन तो हळूहळू कफाचा निचरा व्हायला लागतो. तर ही पंचकर्मातली नस्य थेरपी केल्यामुळे जो काही सायनसमध्ये साठलेला जो काही कफ आहे तो पूर्णपणे बाहेर पडायला मदत होऊन जाते. आणि त्याच्यानंतर काही दिवस तुम्हाला तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा परत शरीरातला कफ वाढू नये म्हणून काही दिवस औषधं तुम्हाला घ्यावी लागतात. ती औषधं 3 ते 6 महिने तुम्ही व्यवस्थित ही औषधं घेतलीत, हे प्रॉपर तुम्ही पंचकर्म केलं आणि मी आधी सांगितलेल्या काही गोष्टी आहेत, जसं की जे ॲलर्जन्स आहेत काही गोष्टींची, धुळीची, धुराची, ती तुम्हाला माहिती असते की मला ह्या वातावरणात किंवा ह्या गोष्टीचा संपर्क आल्यानंतर मला ह्या शिंका किंवा मला हे ॲलर्जी किंवा सर्दी जास्त होते, असं जेव्हा तुम्हाला जाणवतं त्या सगळ्या गोष्टींपासून काही महिने दूर राहायचं. त्याच्यासाठी तुम्हाला वारंवार मास्कचा वापर तुम्हाला केला पाहिजे, परफ्यूमचा वापर, काही लोकांना परफ्यूमची ॲलर्जी असते तर परफ्यूम तुम्हाला बंद केले पाहिजेत, जिथं धूर आहे तिथे पण तुम्हाला मास्क वापरला पाहिजे. तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही ह्या ॲलर्जनला एक्सपोज होणार नाही. आणि त्याच्याबरोबर पॅरलल मी ज्या काही कफज गोष्टी सांगितल्यात की ज्याच्यामुळे तुमचा कफ वाढतो, ह्या गोष्टी 100% बंद केल्या पाहिजेत. म्हणजे तुमची एक नॅचरल इम्युनिटी वाढायला मदत होते. आणि जी काही मी तुम्हाला थेरपी सांगितली, जे काही गोष्टी सांगितल्यात त्या तुम्ही तुमच्या शरीराला व्यवस्थित लागू होऊन तुम्ही 3 ते 6 महिन्यामध्ये ह्या ॲलर्जिक सर्दीपासून, ह्या सायनोसायटिसपासून किंवा हे जे काही नाकातलं हाड वाढलेलं आहे ज्याला आपण हायपरट्रॉफी म्हणतो याच्यातून पूर्णपणे बरे होता. नाकातलं हाड वाढणं ही गोष्ट काही लोकांमध्ये जन्मजात असू शकते, अगदी 5 ते 10% लोकांमध्ये, पण 90% लोकांमध्ये नाकातलं हाड वाढणं ही समस्या म्हणजे ह्या ॲलर्जिक सर्दीमुळे तिथल्या कार्टिलेजला आलेली सूज असते. तर याच्यावरती आपण काही घरगुती उपाय करू शकतो का? तर नक्कीच अगदी कमी प्रमाणामध्ये ज्याची ह्या आजाराची जेव्हा सुरुवात असते तर काही गोष्टी तुम्ही घरी करू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला रात्री जे काही नाक गच्च होतं किंवा वारंवार शिंका येतात याचं प्रमाण तुमचं आटोक्यात राहून जाईल. तर याच्यासाठी काय कराल, तर सकाळी उठल्या उठल्या पहिला काय करायचं आहे की तुळस, थोडी दालचिनी आणि थोडीशी लवंग 1 कप पाण्यामध्ये टाकून त्याचा काढा करून प्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे की शरीरात जो काही वाढलेला अतिरिक्त कफ आहे तो कमी व्हायला मदत होईल. नाक ब्लॉक झालं असेल तर ह्याच एक तुळशीची 1-2 पानं आणि थोडासा कापूर पाण्यामध्ये टाकून त्याची वाफ घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुमचा ब्लॉक झालेला सायनस ओपन व्हायला मदत होऊन जाईल.
तिसरी गोष्ट आहे की तुम्हाला हे दोन्ही करंगळ्या तुमच्या नाकाच्या खाली ठेवून असं प्रेस करायचं आहे. हा मर्मचिकित्सेमधला हा पॉईंट आहे जो सर्दीसाठी खूप उपयुक्त आहे. ज्यांना अशीच सीजनल सर्दी होते, थोडंसं वातावरण चेंज झाल्यामुळे काही लोकांना सर्दी होते, तर त्या लोकांमध्ये पण पहिल्या 5 दिवसांमध्ये जर तुम्ही हे नियमित हा पॉईंट केलात तर नाकात जे काही इरिटेशन होतं, बर्निंग होतं, नाक ब्लॉक जे होतं ते सुटायला मदत होऊन जाते. तर ह्या 3 गोष्टी तुम्ही जर केल्यात नियमित तर प्रायमरी लेवलला तुम्हाला ह्या उपयोगी पडणार आहेत. घरगुती उपचार हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये किंवा हे तात्पुरते उपचार असतात, पण जेव्हा त्रास हा प्रमाणापेक्षा जास्त वाढलेला असतो तर तेव्हा तुम्हाला ही नस्य उपचार पद्धती घेऊन त्याला प्रॉपर काही महिने ट्रीटमेंट, औषधी उपचार तुम्हाला घ्यावे लागतात. पण जसं मी सांगितलं की जेवढा माझा अनुभव आहे तेवढ्यामध्ये मी तुम्हाला सांगते की 3 ते 6 महिन्यांमध्ये कुठलीही ॲलर्जिक सर्दी कितीही दिवसापूर्वीची असेल तरीही ती ह्या व्यवस्थित सगळ्या गोष्टींचं तुम्ही व्यवस्थित फॉलोअप केलं तर नक्की 3 ते 6 महिन्यामध्ये पूर्णपणे बरी होते आणि तुमची नॅचरल इम्युनिटी इतकी चांगली होते की जे काही सीजनल आजार असतात किंवा संसर्गजन्य आजार असतात, जे काही आपण म्हणतो ना की आता ह्या सर्दीची साथ चालू आहे, तापाची साथ चालू आहे, की अशा वेळीसुद्धा मग तुम्हाला सर्दी होणार नाही, कारण नॅचरल इम्युनिटीच तुमची चांगली वाढलेली असते. तर जर काही तुम्हाला असे काही ॲलर्जिक सर्दीचे काही आजार असतील, कफाचे आजार असतील तर नक्की तुम्ही माझ्याबरोबर बोलू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी इथं खाली दिलेला आहे, तर याच्यावरती तुम्ही चॅट करू शकता आणि तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता.